शेतकरी मित्रांनो नमस्कार. पाहू शकताय आज आपण उभे आहोत झेंडूच्या एका जबरदस्त प्लॉटमध्ये. झेंडूचं फुलाची वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं, बाराही महिने मागणी असणारी अशी ही फुलशेती म्हणजे झेंडूची शेती. बाजारभाव आपल्या तर हातात नाहीये, पण माल पिकवणं हे शेतकऱ्याच्या हातात आहे. म्हणूनच आज मी आलेलो आहे सांगली या ठिकाणी शिरगाव या गावामध्ये. आपल्यासोबत आहेत शेतकरी, त्याचबरोबर ही झेंडूची व्हरायटी डेव्हलप करणारे R&D head असतील, त्याचबरोबर कंपनीचे प्रतिनिधी असतील, राम सर असतील, मिलिंद सर असतील. तर आज आपण शेतकऱ्यांसमोर देखील ही माहिती जाणून घेणार आहोत की ही जी काही अशोका सीड्स कंपनीची विठोबा ही व्हरायटी आहे तर ही कशा पद्धतीने आहे आणि नेमकी यांनी यामधून कशा पद्धतीने उत्पादन घेतलेलं आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मला योगायोग आलेला आहे आज अशोका सीड्समुळे तुमच्या इथे येण्याचा. तर सुरुवातीला आधी आपला परिचय द्या.
माझं नाव कृष्ण कदम. मी विठोबा येलो व्हरायटी लावली. बरी वाटली व्हरायटी, म्हणजे चांगली आहे, उत्पन्नालाही चांगली आहे, रोगालाही बळी जात नाही, चांगली आहे व्हरायटी अशी.
बरं, इतर व्हरायटीच्या तुलनेत आणि विठोबा व्हरायटी कशा पद्धतीने वाटते?
विठोबा इतर व्हरायटीपेक्षा बी चांगली वाटते.
फुटवे वगैरे कशा पद्धतीने आहे?
फुटवा एक नंबर आहे, वाढायला एक नंबर आहे.
रोगप्रतिकारक क्षमता
कमीच आहे.
ओके ओके, म्हणजे निश्चित स्वरूपात. आणि अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मी आता तुमच्या प्लॉटवर आलो असता मला एक आवर्जून सांगायचं आहे की फुलाची कॉम्पॅक्ट साईज आहे तर ही एक नंबर आहे. विषय म्हणजे किती जो काही वातावरणामधील होणारा बदल आहे, म्हणजे निसर्ग आहे, आपण त्याला काही करू शकत नाही.
हो, एक नंबर आहे. <clears throat>
तर पाणी गेलं फुलामध्ये तर फुल हाही तशाच पद्धतीने आहे,
हो, आहे तशा पद्धतीने राहते आणि खराब होत नाही असं.
खराबही होत नाही.
नाही.
अशा पद्धतीची ही जबरदस्त व्हरायटी आहे. मग निश्चित स्वरूपात तुम्ही ही व्हरायटी लावून खुश आहात?
होय, खुश आहे.
आता साधारणपणे किती एकर क्षेत्रावर याची लागवड केलेली आहे आपण?
नाही, ही एक <clears throat> 15 गुंठ आहे.
15 गुंठ्यावर लागवड केली. म्हणजे निश्चित स्वरूपात तुम्हाला इतर व्हरायटी तुलनेत ही व्हरायटी चांगली वाटते.
होय, चांगली वाटते.
आता ह्या ज्या काही माहितीवरून आपल्याला समजलं असेल की नेमकी ही जी काही अशोका सीड्स कंपनीची विठोबा व्हरायटी आहे तर ही तुम्ही पाहिलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपल्यासोबत ज्यांनी ही व्हरायटी रिसर्च केली, R&D केली, ते R&D head आपल्याबरोबर आहे, कंपनीचे प्रतिनिधी देखील आहे. एखादी कंपनी एखादं जी व्हरायटी आहे ही लॉन्च करण्यामागं खूप सारी मेहनत घेत असते. सरांनी सांगितले की आम्ही 2 वर्ष झाले ही व्हरायटी आहे विठोबा व्हरायटी यामागे रिसर्च करत होतो आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या हातात दिलेले आहे. इथं आलेले जमलेले जेवढे शेतकरी आहेत तर जवळपास 29 प्लॉटवर या विठोबाची व्हरायटीची लागवड झालेली आहे. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे. बाराही महिने झेंडू पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असल्यास आपल्याला काय निवडायचे आहे? अशोका सीड्स कंपनीची विठोबा हीच व्हरायटी. धन्यवाद.